रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील शैक्षणिक प्रश्न सोडवण्यासाठी शिक्षण विभाग क्षेत्रातील आमदार व अधिकारी यांच्यासोबत बैठक संपन्न महाराष्ट्र राज्यातील विविध प्रकारचे शैक्षणिक प्रश्न सोडवण्यासाठी शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे साहेब यांच्या दालनामध्ये बैठक आयोजित केली होती सदर बैठकीमध्ये कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार यांनी विविध प्रश्न मांडले तसेच विधान परिषदेचे उपसभापती अंबादास दानवे आमदार अमरीश आमदार निरंजन डावखरे आमदार अभ्यंकर आमदार जयंत आजगावकर आमदार सुधाकर अडबले माजी आमदार श्रीकांत देशपांडे माजी आमदार कपिल पाटील यांनी विविध विषयांवर मंत्री महोदय आणि अधिकारी यांच्याबरोबर चर्चा केली पंधरा जून दोन हजार चोवीसच्या च्या आदेशातील अटी शिथिल करण्याबाबत पुनर्विचार केला जाईल डोंगराळ आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचा विचार करावा विशेष म्हणजे शून्य शिक्षक झालेल्या शाळाविषयी चर्चा केली शून्य शिक्षक संख्या झालेल्या शाळांची नववी दहावीचा विद्यार्थी संख्या तपासून शिक्षक दिले जातील असे ठरले सहा ते आठ गटातील शिक्षकांचा विचार केला जाईल संच मान्य संचो मान्यता, मान्यता रिवाईज होईपर्यंत कोणत्याही शिक्षकाला सरप्लस केला जाणार नाही तसे कोणाचेही पगार थांबवला जाणार नाही 14 ऑक्टोबर 2024 पासून शासन आदेशानुसार नेती जो उपलब्ध करून मिळावी म्हणून या प्रगवणी मागणीत विषय आला पाहिजे एमपीएससी च्या बैठकीसाठी पा, फाईल पाठवला जाईल असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितले शेवटच्या वर्गाची पट संख्या 2023 ते 24 प्रमाणे धरून अनुदान द्यावे अशी मागणी केली तपासून कारवाई केली जाईल असं समजले वीणा अनुदानीत वरून अनुदानित बदली मान्यता देण्यासाठी तात्काळ कारवाई करावी मंत्री महोदयांनी तसे आदेश सचिवांना दिले सध्या सुरू असलेल्या वरिष्ठ व निवृषणी ट्रेनिंगबाबत राज्यभरातून खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या होत्या त्या सर्व बाबींविषयी चर्चा केली आता सोडवण्यासाठी संचालक राहुल रेखावार यांना मंत्री महोदयांनी आदेश दिले वस्ती शाळा शिक्षकांबरोबर राज्यातील सव्वीस हजार शिक्षकांना जुनी पेन्शन लागू व्हावी याकरता मागणी केली यावर स्वतंत्र बैठक लावून चर्चा करू असं मंत्री महोदय यांनी सांगितले याकरता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे सचिव नंदकुमार सागर कोशाध्यक्ष संदेश राऊत संपादक तर्फे घावरे सर कुसगावकर सर सुदर्शन श्रीगुणाताई व नितीन चौधरी चौगुले सर अन्य पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चैनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा